जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गट आणि भाजपाला या शहरातील सर्वात मोठा झटका. उद्धव ठाकरे यांच्या गळाला मोठा प्रदेशस्तरीय नेता लागलेला आहे. त्याचा आज मोठा जाहीर प्रवेश मातोश्रीवर होणार आहे. आपल्या शेकडो हजारो कार्यकर्त्यांसहित या नेत्याचा पक्षप्रवेश दोन हजार गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर दाखल होणार. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही मातोश्री समर्थक, ठाकरे समर्थक, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच ते व्यक्त करायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्याकडे इन्कमिंग जोरात सुरू आहे. दोन दिवसापूर्वी नवी मुंबईतील भाजपाचे अनेक जुने जे ज्येष्ठ भाजपाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा सुद्धा पक्षप्रवेश झाला. अनेक जुने भाजपाचे मतदार असतील किंवा जुने पदाधिकारी हे नाराज आहेत, कारण आताच्या भाजपामध्ये जुन्यांना स्थान नाही. त्यामुळे अनेकजण हे ठाकरेंचा पर्याय शोधत आहेत आणि मुंबईत तसेच इतर महाराष्ट्राच्या भागात राजकारण करायचं तर आता दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे अनेकांना कळालं आहे. त्यामुळे अनेकजण हे भाजपा सोडून, शिंदे गट सोडून आता दुसरी वाट धरत आहेत. गेल्या काही दिवसापासून शिंदे गट आणि भाजपामधून अनेकजण बाहेर पडले आणि आता मराठी माणूस राज्यातला हा भाजपा शिंदे गटाच्या कारभारावर नाराज आहे. जे गुजरातच्या इशाऱ्यावर कारभार करणाऱ्या भाजपा शिंदे गटात आम्हाला राहायचं नाही अशी ही काही जणांची स्थिती बनलेली आहे. त्यामुळेच आता निवडणुकांची वाट बघता निवडणुकीच्या अगोदरच भाजपाला आणि शिंदे गटाला मोठे धक्के बसत आहेत. भाजपा युवा मोर्चाच्या याच बातमीने आता भाजपा शिंदे गटात मोठी खळबळ उडालेली दिसत आहे. भाजपा युवा मोर्चाचे अनेक पदाधिकारी हे आज मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहेत. भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य विकास शिंदे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसहित आज मातोश्रीवर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासोबत अनेक तालुका मंडल माजी महामंत्री तसेच तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष, उपतालुका युवा मोर्चा भाजपाचे अनेक पदाधिकारी हे सुद्धा त्यांच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही भाजपाचं अनेक वर्ष जुने हे मतदार आणि पदाधिकारी आहोत, परंतु आता जे भाजप आहे त्यांना फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी यामधून आलेल्या नेत्यांनाच पद आणि लाभाची जी काही मलई असेल ती फक्त त्यांनाच भेटते. आम्हाला काम करायला सुद्धा संधी देत नाही. त्यामुळे आता आम्ही ही भाजपा सोडून अटलजी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या विचारावर ही भाजपा चालत नाही. त्यामुळेच आता आम्ही ही भाजपा सोडून ठाकरेंसोबत येणार आहोत व महाराष्ट्राचा उत्कर्ष हा फक्त ठाकरे आणि ठाकरेच करू शकतात. त्यामुळे ह्या घाण राजकारणातून जे काही चांगलं येईल ते दोन्ही ठाकरे बंधूंसोबत राहूनच आम्ही कमवू, असंही त्यांनी सांगितलं. तसेच आता भाजपामध्ये जो काही भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि जे इतर राज्याच्या ठिकाणावरून जो राज्यकारभार हाकला जात आहे, सगळीकडे बेरोजगारी असेल किंवा गुन्हेगारी वाढली आहे, ते भाजपाचं राज्य असून सुद्धा काहीच करत नाहीत. त्यामुळेच आम्ही निराश होऊन आता ठाकरेंच्या पक्षात पक्षप्रवेश करणार आहोत, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील काळात असे राष्ट्रीय युवा मोर्चा कार्यकारिणीचे अनेक पदाधिकारी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता फक्त निवडणुकीची वाट बघा आणि निवडणुकीच्या अगोदर कितीतरी जण भाजपाला सोडून जातील, असंही त्यांनी सांगितलं. कारण भाजपामध्ये आता निष्ठावंतांना स्थान नाही, त्यांना उपरे पाहिजेत आणि सत्तेशिवाय त्यांना काहीच दिसत नाही, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता आज दुपारी किंवा उद्या दुपारी या होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळा हा मोठा आणि जोरदार होणार आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या हस्ते शिवबंधन बांधून हे सगळे पदाधिकारी पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी सांगितली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असंच भाजपाला मुंबईत आणि ठाणे इतर परिसरात सुद्धा असे धक्के बसतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.